म्हणून ते सुवर्ण कपिला वासरू आहे.
हं.
म्हणजे असं असणं हे खूप कठीण असतं. हे कोकण गिड्डाचंच वासरू आहे, पण सुवर्ण कपिला. बघा, त्यांचं नाक तरी काळं दिसेल, डोळे काळे असतात, खुरं काळे असतात, शेपूट काळी असते, बाकीचा रंग कुठला पण असू दे, पण ते सुवर्ण कपिला वासरू आहे 100%.
ओके. हां हां हां. हं, हं, हां. अच्छा या.
आणि असं म्हणजे दिव्य असतं, हजारोमध्ये एखादं मिळतं.
अच्छा.
ते वासरू आलं, त्यानंतर ती राहिली 2 महिने. आता कसं असतं की जेव्हा जन्म झाल्यावर आईचा मृत्यू झाला तर त्याला लहानपणापासून दूध पाजायची सवय लावता येते, पण हिने 2 महिने पिले आईचं दूध, तिला ते लुचायची सवय, डायरेक्ट तुम्ही दुसरं काही ती घेणारच नाही.
हं. देऊ शकत हां हां.
ती जाण्याच्या कंडिशनला होती. तिची आई गेली कशी आमच्या सगळ्यांच्या समोर होती. आता कधीच वासरू असलेली गाय कधीच जात नाही तिच्यापासून लांब, ती परत येते.
हम्म.
त्या दिवशी काहीतरी झालं, सगळी गुरं आतमध्ये आली, ती बाहेर गेली आमच्या डोळ्यासमोर. मी फोनवर बोलते, काका बोलले की ठीक आहे जाऊ दे, येईल चरून येईल. आणि ती जी गेली त्यानंतर ती परत आलीच नाही. तो पण गुरुवार होता, आमच्या सगळ्यांच्या नजरेसमोरून ती गेली. त्यानंतर आम्ही तिला इतकं शोधलं, बरं ती गेली तर वाघाने खाल्ली असती तरी कळलं असतं, दुसऱ्या कोणाकडे गेली असती तरी कळलं असतं, पण ह्यातलं काहीही झालं नाही.
हम्म. हम्म.
आणि ती लिटरली आमच्या डोळ्यासमोरून डिसॅपियर झालेली. ती कुठे गेली माहिती नाही आणि अजूनपर्यंत तिच्या मृत्यूचं पण काही हे आलेलं नाही. तर अशी ती कंडिशन. ते बघ असं उभे उभे घाबरलं. तर अशा त्या वासराचं, अशा त्या ते एक वेगळीच स्टोरी आहे. आणि म्हणजे तिचं येणं गुरुवारी, जाणं गुरुवारी, वासरू गुरुवारी, सगळं गुरुवारचं. का बरं आहे असं आम्हाला काहीच नाही माहिती, आम्ही फक्त तिची सेवा करतोय. मग ती जगली. आता दूध पिणं सुरुवातीला आम्ही तिला बळे बळे, कारण तेव्हा तर तिला चरताच येत नव्हतं जेव्हा ती दूध पित होती, मग तिला बळे बळे बाटलीने पाजायचो, काय काय करून ती राहिली नशिबाने.
बरं.
म्हणजे तिचं नशीब चांगलं, आमचं नशीब चांगलं म्हणायला की आम्ही काही काही करू नाही शकत ना आपण अशा वेळी, प्रयत्न सगळे करतोय.
बरोबर बरोबर.
आणि मग नंतर ती राहिली. आता बघूया, आता ती चरायला पण शिकली, काड्या खायला लागली, काला जाऊन फिरून पण आली ती सगळ्यांमध्ये.
हॅलो, नंतर करते हा, 2 मिनिटांनी.
चवळी आहे. लढतेस का?
तर आता काय होतं की माऊलीचं दूध पाजायला गेलं तर ती फणाफण लाथा मारते हिला, पण तरीसुद्धा भालचंद्र दूध पितो तेव्हा एका साईडने थोडंसं मॅनेज करतो.
लढतेस?
पण गावठी गाय म्हटलं तिला कळतं आपलं बाळ कुठलं आणि दुसरं कुठलं. ती भालचंद्रला लात नाही मारत, पण ती हिला लात मारते.
हं,
बघितलं ना असं. बरं, आम्ही दूध काढायला जातो तर आम्हाला दूध काढू देते, म्हणजे तिचा तो डिसिजन आहे की ह्यांना दूध द्यायचं, ह्याला नाही द्यायचं.
हं,
गाईला कळतं, असं नाही की तिला कळत नाहीये दूध.
हं, बरोबर
आम्ही बसलो तर आम्हाला दूध काढायला देते, कधीच आमच्या माऊलीने आम्हाला लात नाही मारली, आम्हाला दूध काढायला देते, पण ती दुसऱ्याच्या वासराला देत नाही. पण तरी त्याला थोडं तरी मिळालं आहे दूध, आणि म्हणून तिची तब्येत हेल्थ कमी आहे. आणि तिला बालपणात जे दूध मिळालं पाहिजे ना, आता हे पोरं बघा कधी दूध पितात, ही वात्रट बाळं सोडून घेतात स्वतःला आणि जाऊन दूध पिऊन येतात.
बरोबर बरोबर.
आम्ही वाट बघतोय दूध का निघत नाही म्हणून.
हं,
म्हणजे हे रात्रीतून असे प्रकार करतात. तर ही सगळी प्रचंड हुशार मंडळी आहे, त्यांना सगळं कळतं. म्हणजे आपल्याला असं वाटतं की अरे गरीब गाय आहे किंवा मुकं जनावर आहे, असं अजिबात नाही.
हं, हं.
हो ना म्हणजे हे आमच्यापेक्षा खूप हुशार आहे, खूप हुशार आहे. हो ना उभ्या?
ती किती महिन्याची?
कोण? ती आता 6 महिन्याची झाली.